नमस्कार ताईंनो दादांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो तिसरा टप्पा आहे त्याची सुरुवात होणार आहे. पैसे तुमचे त्या ठिकाणी येणार आहेत आणि ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले आहेत त्यांचे पैसेसुद्धा सरकार वसूल केले जाणार. आता कोणत्या महिला आहेत ज्या महिलेचे पैसे सरकार वसूल करणार आहे? कारण ज्यांना पैसे मिळाले 3000 रुपये, पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, ज्या काही त्या ठिकाणी सरकारच्या अटी होत्या त्या अटी नियमात न बसताही त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले होते आणि त्यांनासुद्धा पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले. पहिला टप्पा असेल 14 ते 17 ऑगस्ट, दुसरा टप्पा असेल 29 ते 31 ऑगस्ट. या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या नाहीत तरीही त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झाले आणि त्यांना 3000 रुपये मिळाले आहे. तर सरकारचं म्हणणं आहे त्यांना 3000 रुपये मिळाले कारण त्या इतर योजनेचा लाभ घेत आहेत. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्याला महिलांना 1500 रुपयापेक्षाही जास्त पैसे मिळतात आणि 1500 रुपयेसुद्धा मिळत आहेत. तरीही त्यांनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे, फॉर्म तर भरला आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्हल झाला आहे आणि त्यांना पहिल्या 3000 रुपये पहिल्या टप्प्यातसुद्धा आले, दुसऱ्या टप्प्यातसुद्धा आलेले आहेत. तर अशा महिलेचे पैसे सरकार आता वसूल केले जाणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांनी, ज्या व्यक्तींनी फ्रॉड 30 फॉर्म भरलेत, ज्या आत्ताच कन्नड छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड आहे तिथे एका मुलाने 12 मुलं आहेत त्यांनी महिलांचं फोटो लावून फॉर्म भरलेत, त्याचे फॉर्म अप्रूव्हल झाले, त्यांनासुद्धा पैसे आलेले आहेत. तर हे ज्या अशा महिला आहेत ज्यांनी असे फ्रॉड केलेले आहेत तर यांचे पैसे वसूल केले जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कुठली योजना आहे का, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, ठीक आहे, अपंगाचं अनुदान असेल, महिन्याला 1500 रुपये येतात का, संजय गांधी निराधार योजना आहे त्याचे तुम्हाला महिन्याला 1500 रुपये येतात का, ते येत असूनही तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात जर पैसे आले असतील तर तुमचे पैसे सरकार वसूल करणार आहे. त्याच्यासोबत तिसरा जो टप्पा आहे, तिसरा हप्ता सर्वसकट सर्व महिलांना मिळणार आहे. ज्या महिलेला जुलैमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, 1 रुपयाही खात्यात आला नाही आहे, तर तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे असे मिळून 4500 मिळणार आहेत. ज्या महिलेचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे त्या महिलेलासुद्धा पैसे आता जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे मिळणार आहेत. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला नव्याने एक 8 दिवसामध्ये नवी सिस्टीम असणार आहे. तुम्हाला फॉर्म भरायला तुमच्याच मोबाईलवरून तुम्ही फॉर्म एडिट करू शकता, पुन्हा नव्याने भरू शकणार. अशी त्या ठिकाणी नवीन सिस्टीम चालू आहे, नवीन अपडेट त्या संदर्भात चालू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काळजी करू नका, तुम्हाला पैसे येत्या 17 तारखेपर्यंत जमा होणार आहेत. ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, ज्यांचे फॉर्म अजून अप्रूव्हल झाले नाहीत, अजून पात्र झाले नसतील तर येत्या 8 दिवसात राहिलेले सर्व फॉर्म तुमचे पात्र होतील. आणि अशा काही कारणामुळे ज्या महिलेने ज्याने कोणी असेल काहीतरी फ्रॉड करून पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले असतील, काही असे व्यक्ती आहेत मुलांच्या नावाने फॉर्म भरलेत, फोटो महिलांचा लावलेला आहे, असे सुद्धा अनेक जण आहेत, त्यांची प्रत्येक आता फॉर्मची चौकशी सुरू होत आहे. त्याच्यामुळे जे कुठले फ्रॉड आले असतील त्यांचे पैसे सरकार वसूल करणार आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना पैसे आले होते, बँकेने पैसे ते कट केलेले आहेत, तर ते सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला ताई दादांनो अजिबात विसरू नका.